तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहे शेतामध्ये. आता आपण मोटर चालू करणार आहे. त्यासाठी आपण आपल्याला पेटी बनवलेलं आहे. तर लॉक लावून देतो आपण. तर तुम्ही पाहू शकता, ॲटो स्विच चालू केलेला आहे. तर एक दोन पाच सहा सेकंदामध्ये चालू होईल. म्हणजे सरासरी एक एक मिनटं लागतो वाटतं, पाच सहा सेकंदामध्ये नाही होत. हां, ते पा चालू झाली आपली मोटर. तर आपण पाणी भरायला आलो शेतामध्ये. तर तुम्हाला दाखवतो, पाणी भरतो आहे आता आपण. मोटर चालू झाली, आता जातो आहे आपण. विहिरीतलं आहे एवढं पाणी. तर आपण आज चाललो आहे आता फावडा घेऊन चालू आहे आता पाणी भरायला शेतामध्ये. आपल्या तिकडे मोटर चालू झाले आहे, आपल्याला तिकडे जावं लागेल त्याला पाणी भरायला. जात आहे आपण शेत शेतात आलेलो आहे, पण मोटर चालू झाले बस. तर तुम्ही पाहू शकता, मोटर चालू झालेली आहे. तर आपण पाणी भरण्यासाठी आलेलो आहे शेतामध्ये. हे आपल्या इथं आहे वाटाणा पेरलेलं, पाहू शकता वाटाणा पेरलेला आहे. तुम्हाला दाखवतो, वाटाणा पेरलेला आहे. तर याला आपल्याला पाणी भरायचं आहे. जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले, तर आता आपण त्याला पाणी देत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपले तिकडे मोटर चालू आहे आणि पाणी येत आहे हळूहळू. आणि पाहू शकता तुम्ही ब बारामध्ये जाते पाणी. तर वाटाणाला आपण आज आलेलो आहे पा शेतामध्ये पाणी भरण्यासाठी. आता जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाले असे पेरून, तेव्हा आपण त्याला पाणी देतो आहे. तर हे आहे आपला पावडा बारा तोडण्यासाठी, बारा देण्यासाठी. आणि इकडे चालू आहे आपलं पाणी. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर कमेंट नक्की करा. असंच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन येईल. ठीक आहे, सबस्क्राईब करा.